नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपल्याकडं काल आठ पत्र आलेली होती डेट्या संदर्भात आणि आपण सर्व पत्र ही वाचलेली आहेत आणि आता आपल्याला दोन पत्र राहिलेली आहेत वाचायची, तर ते आता आपण वाचूया. आणि ही दोन्हीही पत्र कल्याण आर टी ओ विभागाकडून आलेली आहेत. तर आपण त्याच्यातलं एक पहिलं पत्र वाचूया. तर त्यांना आपला पहिला प्रश्न असा होता की माहिती आपण अशी मागितलेली होती, मूळ नोंदणी दिनांकापासून तुमच्या कल्याण आर टी ओ कार्यालयात पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांची माहिती मिळावी आणि दुसरं म्हणजे स्क्रॅपिंग ॲक्ट झाल्यामुळं त्याची अंमलबजावणी करण्यासाठी इथं वीस वर्ष पूर्ण झालेली आपली वाहनं कल्याण आर टी ओ कार्यालयात ही किती आहेत, तर त्यांनी आपणाला योग्य असं जरा उत्तर दिलेलं आहे. बाकी लाचखाऊ अधिकाऱ्यांनी आर टी ओनी तर उलट सुलट उत्तर दिलेले आहेत, न काय करता, कारण ते लाचखोरच अधिकारी आहेत. परंतु कल्याण आर टी ओनं मात्र आपणाला योग्य उत्तर हे जरा दिलेलं आहे. तर त्यांनी फार मेहनत करून हा डेटा बनवलेला आहे. तर आता मी डेट्याचं तुम्हाला पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांचा मी तुम्हाला डायरेक्ट डेटा दावतो. तर त्यांच्याकडं पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या जवळजवळ बेचाळीस हजार मोटरसायकल आहेत आणि ही अशी वाहनं आहेत कॅटेगरीप्रमाणे केलेली त्यांनी. तर सर्वसाधारणपणे पंधरा वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही कल्याण आर टी ओमध्ये सुमारे अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पंच्याहत्तर म्हणजे आपण एकोणऐंशी हजार पकडू, कारण ह्या एकतीस मार्चचा हा डेटा आहे, हे मात्र कोणी विसरू नका. तर त्यांनी फार मेहनत करून ही वर्गवारी केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे की मूळ नोंदणी दिनांकापासून वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही किती आहेत हेही त्यांना आपण माहिती मागितलेली होती. तर त्यांनी ही सुद्धा माहिती योग्य रीतीनं त्यांनी दिलेली आहे. आणि मग आता आपण त्यांच्याकडं वीस वर्ष पूर्ण झालेले म्हणजे ह्या गाड्या स्क्रॅपिंग ॲक्टमुळं भंगारमध्ये होणार आहेत, माती मोल होणार आहेत आणि गोरगरिबांचं हे वाटोळं होणार आहे, हे तितकंच सत्य आहे. तर त्यांच्याकडं कल्याण आर टी ओमधल्या जवळजवळ पंचेचाळीस हजार ह्या मोटरसायकल ह्या नष्ट होणार आहेत. त्याच्यामुळे ते त्यांना कुठलंही दहा पैसे शासन देणार नाही किंवा असं काही नाही. ते ऑनलाईनद्वारे ह्यांची रजिस्ट्रेशन कॅन्सल होणार आहेत आणि वीस टन प्रेस मशीननं ही वाहनं कॅन्सल केली जातील. तर सर्वसाधारणपणे जर आपण अशी ह्यांच्याकडची वाहनं पाहिली तर सुमारे नव्वद हजाराच्या आसपास ही वीस वर्षापूर्वीची वाहनं आहेत. तर पंच्याऐंशी हजार आठशे सहाशे ऐंशी ही त्यांची वीस वर्षापूर्वीची वाहनं ही त्याच्यात आली. म्हणजे शाळेच्या बस आल्या, प्रायव्हेट गाड्या आल्या, सर्व वाहनं ही कॅटेगरीप्रमाणे आले. जवळजवळ ह्यांच्याकडं क पन्नास कॅटेगरी आहेत ह्या वाहनांच्या. म्हणजे मोपेड आली, त्याच्यात टू व्हीलर आली, शाळेची बस आली, ट्रक आले, ट्रॅक्टर आले. ही सर्वसाधारणपणे अशी वाहनं ही पंच्याऐंशी हजार म्हणजे शहाऐंशी हजार वाहनं हे कल्याण आर टी ओमधली भंगार होणार आहेत. आणि मग आता गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी सरकार तर काय पाच पैसे देणार नाही. शासनाचे अधिकारी हे भ्रष्टच असतात. आर टी ओ अधिकारी तर लाच खाण्यात नंबर वनचे आहेत. सर्वात भ्रष्ट, दलिंदर, लाचखोर खातं हे आर टी ओ विभाग आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेनं आता लक्षात घेतलं पाहिजे, महाराष्ट्रात पंधरा वर्षापूर्वी मूळ नोंदणी दिनांकापासून कुठलंही वाहन असून द्या, ही भंगार होणार आहेत. पंधरा वर्ष पूर्ण होतात. त्याच्यामुळं जुनं वाहन घेणाऱ्यानं सुद्धा मोठी दक्षता बाळगली पाहिजे की आपण जुनं वाहन खरेदी करताना त्याचं आयुष्यमान, जिथं जन्म तिथं मृत्यू, सूर्योदय तिथं सूर्यास्त, ह्या उक्तीप्रमाणेच हा कायदा झालेला आहे. आणि सर्वसाधारणपणे गोरगरिबांचं सरकार हे काम करतच नसतं, धनिकांचं काम करतं आणि हा उद्योगपतींचा फायदा व्हावा. आ खाली बघा, शासनाचे मंत्री बिंत्री सांगत असतात उद्योगाला मरगळ आलेली आहे म्हणून आम्ही हा स्क्रॅपिंग ॲक्टची अंमलबजावणी करतो, परंतु गोरगरिबांचीच वाहनं ही तुटणार असता आहेत. तर सर्वसाधारणपणे कल्याण आर टी ओमधून शहाऐंशी हजार वाहनांचं भंगार होणार आहे, भंगार. वाहन मालकांनो, आता तुम्ही लक्षात ठेवा, कल्याण आर टी ओमध्ये ज्यांची ज्यांची वाहनं आहेत त्यांनी आपल्या वाहनाचं किती आयुष्य हे झालेलं आहे आणि आपल्या वाहनाची मूठमाती हे शासन कशाही पद्धतीनं देणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, प्रत्येकाला कायदा कळून द्या. गोरगरिबांना फसवलं जातं, उद्योगपती हे लबाड असतात, व्यापारी हा लबाडीनं पैसे कमवत असतो आणि शासनाचे अधिकारी त्यांना हे साथ देत असतात आणि शासनाचे अधिकारी हे भ्रष्टाचारीच आहेत, हे मात्र कोणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.